तर येथे मी पेपर पॅटर्न अगोदरच काढून घेतलेला आहे. हेवी साईजचं हे प्रिन्सेस कटचं पेपर पॅटर्न आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला पेपर पॅटर्न शिकायचं असेल प्रिन्सेस कटचं तर चॅनलवरती आपल्या शेअर केला आहे व्हिडिओ, तो चेक करा. तर बघा इथे बॅक पार्ट आहे, त्यानंतर आहे स्लीव्ज, त्यानंतर साईडचे फिटिंगचं, त्यानंतर फ्रंट साईड आणि क्रॉसपट्टी, पाच आपले इथे पॅटर्न आहे. आणि बघा हेवी साईज असल्यामुळे इथे जो राऊंड शेप असतो आपला प्रिन्सेस कटचा तो न घेता इथे क्रॉसमध्ये मी कटिंग केलेला आहे. ठीक आहे, प्रिन्सेस कटचं. आता सर्व पॅटर्न कपड्यावरती ठेवूया. अस्तर अगोदर मी कटिंग करणार आहे, त्यासाठी मी इथे अगोदर पाठीचा पार्ट ठेवलेला आहे, तो पूर्णपणे आपल्याला आखून घ्यायचा आहे. यानंतर दुसरा पार्टचे आपण ॲडजस्टमेंट करून घेऊया. ॲडजस्ट करून आणि मग आपल्याला क पेपर जे आहे पॅटर्न ते ठेवायचे आहे. बघा जिथे जागा असेल तिथे परफेक्ट जर बसत असेल तर आपण तिथे ठेवायचं आहे. शक्यतो कपडा जो आहे तो आपला वाया गेला नाही पाहिजे, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा. आता हे सर्व मी पॅटर्न तिघही पॅटर्न मी ठेवले आहे आणि ते मी आखून घेणार आहे. मार्किंग करून घ्यायची आहे खडूने, म्हणजे मग कसं आहे आपल्याला कटिंग करायला सोपं पडतं. बघा आता मी काय करणार आहे, एक एक पार्ट मी कटिंग करणार आहे. अगोदर घेऊयात बॅक साईड कटिंग करून आणि त्यानंतर मी फ्रंट साईडचं कटिंग करणार आहे. ठीक आहे, त्यासाठी मी मार्किंग अशी प्रॉपर करून घेतलेली आहे बघा, बॅक साईडची पण आणि फ्रंट साईडची पण. आता हे मी कटिंग करून घेणार आहे. व्यवस्थित तिथे प्रॉपर बसतंय की नाही याची पण आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण कधी कधी काय होतं ना, एखादा जरी कोना कमी झाला तरी पण आपलं ब्लाऊज जे आहे ते चुकू शकते. आता बॅक पार्ट अगोदर आपण कटिंग करूया. इथे मी गळा कटिंग नाही केलेला बॅक पार्टचा, फक्त जे आहे ब्लाऊज जे आहे, शोल्डर जे आहे ते व्यवस्थित मी कटिंग करून घेतलेलं आहे. बॅक पार्ट माझा कटिंग झाला आहे. शोल्डर कटिंग करून साईडचं पण आपण कटिंग करून घेणार आहोत. मोंढ्याचा पार्ट, त्यानंतर सरळ पार्ट पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. कपडा कटिंग करत असताना कपड्याला आपल्याला फिरवायचं नाही आहे, आपण स्वतः कपड्याभोवती फिरायचं आहे. ठीक आहे, म्हणजे आपलं कटिंग जे आहे ते प्रॉपर येतं. आता दुसरा जो पार्ट आहे तो मी कटिंग करून घेणार आहे. त्या अगोदर मी इथे ठेवून बघणार आहे पुन्हा एकदा पेपर पॅटर्न की हे कशा पद्धतीने येणार आहे, की एखादा पार्ट माझा कट होतोय की नाही ते, म्हणजे कसं आहे मला समजेल की कट जर झाला तर आपल्याला दुसऱ्या ठिकाणी ठेवायला बरं. तर इथे माझा जो पार्ट आहे तो व्यवस्थित बसतोय म्हणून मी इथे कटिंग करून घेते. तो पार्ट कटिंग केल्यानंतर आता मी तिसरा पार्ट इथे कटिंग करायला ठेवलेला आहे. तर बघा तिसरा पण पार्ट जसा आहे तसा ठेवून आपल्याला फक्त कटिंग करून घ्यायचा आहे. कुठे बसतोय व्यवस्थित ती त्या जागेवरती बसवून घ्यायचा आहे. एका साईडने मी हा पार्ट ठेवणार आहे आणि दुसऱ्या साईडला मी क्रॉसपट्टी कटिंग करणार आहे. तर अगोदर हा पार्ट पूर्ण कटिंग करून घेऊयात. याला मी मार्किंग न करता तसंच कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हाला मार्किंग करायची आहे प्रॉपर आणि मग कटिंग करायचं आहे, कारण काय होतं माहिती आहे का, मार्किंग जर व्यवस्थित असली आपली तर कटिंग करायला सोपं जातं. पेपर पॅटर्न जसंच्या तसं ठेवून कटिंग करताना आपल्याला थोडंसं अवघड जातं आणि आपली कटिंग त्यामुळे चुकू पण शकते. तर बघा तिसरा पार्ट पण माझा कट झालेला आहे. आता घ्यायचा आहे आपल्याला चौथा पार्ट, जो आहे आपली क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी मी इथे अशी ठेवणार आहे आणि खालचे जो पार्ट आहे खाली बघा मी एक्स्ट्रा घेणार आहे. क्रॉसपट्टीच्या खाली एक इंच मी एक्स्ट्रा घेणार आहे. एक इंच भाग सोडून मी क्रॉसपट्टीचं पॅटर्न असं ठेवलेलं आहे आणि याला याला मी पूर्ण मार्किंग करून घेणार आहे. चारही बाजूने मी इथे मार्किंग करून घेतलेली आहे आणि याला मी कटिंग करणार आहे. आता चार पार्ट आपले कट झाले आहे. याला मधोमध पण कट करून घ्यायचे कारण आपल्याला दोन क्रॉसपट्टी हवे आहेत दोन्ही साईडला, डाव्या आणि उजव्या बाजूला. आता चार पार्ट आपले इथे सर्व कट झालेले आहेत. आता आपल्याला कट करायचे आहे स्लीव्ज. तर स्लीव्जसाठी मी दुसरा कपडा घेतला आहे. दुसऱ्या कपड्यावरती मी इथे स्लीव्ज जी आहे ती ठेवून व्यवस्थित मार्किंग करून आणि मग कटिंग करणार आहे. मार्किंग करताना व्यवस्थित करून घ्यायची आहे. चारही बाजूने मी मार्किंग करून घेणार आहे. ब्लाऊजमध्ये सगळ्यात मेन असतं आपलं ते कटिंग, त्यामुळे कटिंगकडे सर्वांनी व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. दोन्ही बाजूला मी कट कट करून आणि आता बाहीचं आपल्याला कट करून घ्यायचं आहे.
आता बघा इथे स्लीव्ज पण माझी कट झालेली आहे. इथे मी पाचही पार्ट आता कट करून घेतलेले आहे. हे एक आहे बॅक पार्ट, त्यानंतर फ्रंट साईडचा जो पार्ट आहे तो एक, त्यानंतर फ्रंट साईडचा दुसरा पार्ट हा वाला, त्यानंतर क्रॉसपट्टी आणि लास्टला आहे स्लीव्ज. तर स्लीव्जला मला इथे कपडा कमी पडला होता, त्यामुळे मी थोडासा डिफरंट कलरचा कपडा घेतलेला आहे, पण मॅच होऊन जाणार आहे. आता हे सर्व पार्ट मी ह्या आपल्या कपड्यावरती, मेन कपड्यावरती ठेवून कटिंग करून घेणार आहे. मेन कपड्यावरती सर्व पार्ट एक एक करून ठेवायचे आहेत. अगोदर बंद बाजूला जो आहे बंद बाजूचा पार्ट ठेवायचा आहे, म्हणजे पाठीचा पार्ट, तो अगोदर कट करून घेऊया. कटिंग करताना आपल्याला टाचण्या लावणं गरजेचं आहे, म्हणजे काय होतंय आपला जो कपडा आहे तो सरकत नाही. बॅक पार्ट माझा कट झालेला आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पॅट पॅटर्न जे आहे आपलं ते कटिंग करून घ्यायचं आहे अशाच प्रकारे ठेवून. ठीक आहे. आता आपल्याला जे काही कटिंग केलं आहे आपलं ब्लाऊज ते आपल्याला शिवायचं पण आहे. तर शिवण्या अगोदर आपण काय करणार आहोत, त्याला अस्तर जे आहे ते पिसाला जॉईंट करून घेणार आहोत. तर एक एक पार्ट ठेवून घ्यायचा आहे अगोदर आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं आहे आणि चारही बाजूला टिप मारून घ्यायची आहे. तर हा पार्ट मी घेतलेला आहे. डावा उजवा व्यवस्थित बघायचा आहे, कारण आपल्याला इथे दोनही बाजूने डावा आणि उजवा दोनही बाजूला इथे पार्ट घ्यायचे आहे. आता याला चारही बाजूने मी शिलाई मारून घेणार आहे. पार्टचे ॲडजस्टमेंट करून घेतले आहे मी आणि मग पुन्हा मी त्याला शिलाई मारून घेणार आहे. चारही बाजूला माझी इथे शिलाई मारून झालेली आहे बघा. हा एक पार्ट आपला झालेला आहे. याच्यानंतर आपल्याला घ्यायचा आहे दुसरा पार्ट. तर दुसरा पार्ट घेण्या अगोदर याची जी फिनिशिंग आहे ती पण साईडने जे एक्स्ट्रा असेल ते कट करून फिनिशिंग करायचं आहे. ठीक आहे. आता घ्यायचा आहे दुसरा पार्ट. तर दुसरा पार्ट पण आपल्याला तसाच ठेवायचा आहे. अगोदर अस्तर मी ठेवून घेणार आहे. गळ्याच्या बाजूने गळा घ्यायचा आहे, म्हणजे आपली गफलत होत नाही. कधी कधी नवीन असल्यावरती काय होतं, एकाच साईडचा आपला पार्ट होऊन जातो, त्याच्यामुळे इथे अगोदर प्रॉपर बघून घ्यायचा आहे. गळ्याच्या बाजूने गळा घ्यायचा आहे आणि मोंड्याच्या बाजूने मोंडा ठेवायचा आहे. आणि बघा अस्तरचं पार्ट घेतल्यानंतर त्यावर मी पिसाचा पण पार्ट ठेवला आहे आणि याला पण मी चारही बाजूने टिप मारून घेणार आहे.
हा पण पार्ट माझा चारही बाजूने टिप मारून जॉईंट झाला आहे. जे काही एक्स्ट्रा फॅब्रिक होतं मी ते पण कट करून घेते इथे. फिनिशिंग आपली त्यामुळे चांगली येत असते. आता हे कट झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याला दोन्ही साईडला पार्ट आपले जॉईंट करायचे. तर ते कसे जॉईंट करायचे ते पण बघूया. हे बघा, दोन्ही पार्ट आपले जॉईंट झालेले आहेत अस्तरचे आणि याला दुसरा पार्ट मी इथे असा जॉईंट करून घेणार आहे. खालच्या बाजूने आपण इथे शिलाई मारत येणार आहोत. डावा आणि उजवा दोन्ही पण पार्ट मी सोबतच तयार करून घेणार आहे. अर्धा इंचाचं मार्जिन घेऊन इथे शिलाई मारून घ्यायची आहे. एक शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा डबल शिलाई पण इथे मारून घ्यायची आहे. दुसरी शिलाई मारत असताना खाली जरा व्यवस्थित बघून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला खालचा कपडा पण नाही त्याच्यामध्ये आला पाहिजे. आता हे झालं आहे आपला एक साईडचा पार्ट रेडी. बघा इथे थोडंसं कोना आहे तो मी कट करून घेते लाईनमध्ये घेऊन. जास्त पण नाही कट करायचा, हलकासा जिथे एक्स्ट्रा वाटतोय तिथे आपल्याला कट करायचा आहे. आता अशाच प्रकारे मी दुसरा पण पार्ट जो आहे तो पण मी इथे जॉईन करून घेणार आहे. दुसरा पार्ट बघा, मोंढ्याची बाजू मोंढ्याला ठेवली आहे आणि टक्सची बाजू टक्सला ठेवलेली आहे. या गोष्टीची काळजी घेऊन इथे मी दुसरा पण पार्ट जॉईन करून घेतला आहे. त्याला पण खाली थोडं एक्स्ट्रा होतं ते मी सरळ लाईनमध्ये कट करून घेणार आहे. दोन्ही पण पार्ट आपले आता इथे जॉईंट झालेले आहेत. आता आपल्याला घ्यायची आहे क्रॉसपट्टी. तर क्रॉसपट्टी जेव्हा मी कटिंग केली होती तेव्हा मला त्याला थोडासा जॉईंट द्यावा लागणार होता, तर मी अगोदर त्याला जॉईंट देऊन घेते. क्रॉसपट्टीच्या मेन कपड्याला जॉईंट द्यायचा आहे. उलट सुलट बाजू कपड्याची बघून इथे मी जॉईंट देणार आहे. दोन्ही पट्ट्यांना माझा जॉईंट झालेला आहे. आता काय करायचं आहे, मेन फॅब्रिक जे आहे, मेन कपडा आपला तो खाली ठेवायचा आहे आणि वरती आपल्याला अस्तर ठेवायचा आहे आणि दोन्ही साईडने व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे. फिनिशिंगमध्ये कटिंग करून घ्यायचं आहे अगोदर, त्याच्यानंतर आपल्याला क्रॉसपट्टी पण जॉईंट करून घ्यायची आहे. बघा वरचा पण पार्ट आणि खालचा पण पार्ट एकदम फिनिशिंगमध्ये मी इथे कट करून घेते. आता वरचा पोर्शन घ्यायचा आहे आपला, जो काही आपण अगोदर जॉईंट केलेला होता तो पार्ट घ्यायचा आहे आणि त्या पार्टवरती आपल्याला अगोदर घ्यायची आहे क्रॉसपट्टी जी कपड्याची आहे आपली. सुलट बाजू आतमध्ये ठेवायची, उलट बाजू वरती ठेवून ही जी शिलाई आहे ती आपल्याला मार्जिनच्या बाजूने घ्यायची आहे आणि इथे क्रॉसपट्टी मी इथे जॉईंट करणार आहे.
पिसाची क्रॉसपट्टी जॉईंट झाल्यानंतर आता आपल्याला अस्तरची पण क्रॉसपट्टी खालच्या साईडने जॉईंट करून घ्यायची आहे. कपडा जो आहे तो व्यवस्थित बघून घ्यायचा आहे आणि मोठा जो कॉर्नर आहे ते आपल्याला समोरून घ्यायचा आहे. आता इथे दोन्ही पण पार्ट माझे जॉईंट झाले. आता काय करायचं, पूर्ण कपडा आपला मध्ये जमा करून घ्यायचा आहे. काळजी घ्यायची आहे की आपला कपडा साईडला निघायला नाही पाहिजे. मध्ये पूर्ण कपडा जमा करून घेतल्यानंतर आता इथे काय करायचं आहे, आपल्याला एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर इथे मी एक शिलाई मारून घेते. कपडा आपला व्यवस्थित मध्ये लोटून द्यायचा आहे, नाहीतर शिलाई मारताना आपल्याला प्रॉब्लेम येणार आहे. हळूहळू इथे आपण टीप मारणार आहोत. खालचा कपडा बघत राहायचा आहे, तो पण आपल्या शिलाईमध्ये येतोय की काय. आता टीप मारून झाल्यानंतर हे जे आहे आपल्याला ओपन करून घ्यायचं आहे. डबल टीप अगोदर इथे मारून घेऊया. डबल टीप मारून झालेली आहे. आता याला ओपन करायचं आहे, म्हणजे जो आतला जो कपडा आहे तो पूर्ण बाहेर खेचून घ्यायचा आहे. हळूहळू खेचायचा आहे कपडा आपला आणि याला आपल्या हाताने व्यवस्थित प्लेन करून घ्यायचा आहे. बघा, मी पूर्ण असं प्लेन करून घेतलेलं आहे. जसा आपण हा पार्ट तयार केलेला आहे तसाच आपल्याला दुसरा पण पार्ट तयार करून घ्यायचा आहे. दुसरा पण पार्ट मी घेतलेला आहे आणि सेम तशाच पद्धतीने ते मी तयार करणार आहे. अगोदर मी पिसाची क्रॉसपट्टी जॉईन करून घेतली आहे. त्यानंतर घ्यायची आहे आपल्याला खालच्या बाजूने अस्तरची क्रॉसपट्टी. क्रॉसपट्टी जॉईन करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, जो क्रॉसवाला जो कपडा आहे म्हणजे तीन इंच आपण एका साईडने एक्स्ट्रा घेतोय, तो जो पार्ट आहे तो आपला पुढच्या बाजूने म्हणजे I hook पट्टीच्या बाजूने आला पाहिजे. आता परत एकदा इथे मी ते जॉईन करून एक शिलाई मारून घेत आहे. पीस आणि अस्तरची क्रॉसपट्टी माझी इथे जॉईन झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, थोडंसं माझं खालच्या बाजूने टीप व्यवस्थित नव्हती आली तर पुन्हा एक मी टीप मारून घेतलेली आहे. आता संपूर्ण कपडा आतमध्ये टाकून पट्टी आपल्याला खालून पण जॉईंट करून घ्यायची आहे. कपडा आपला व्यवस्थित जसा आपण मगाशी केलं होतं तसा प्रॉपरमध्ये टाकून इथे आपल्याला पुन्हा एक टीप मारून घ्यायची आहे खालच्या साईडने. याला पण पुन्हा डबल टिप मारून घ्यायची आहे.
डबल टिप मारून झाल्यानंतर आतला जो कपडा आहे तो पूर्ण आपल्याला बाहेर ओढून घ्यायचा आहे. हळूहळू कपडा खेचायचा आहे, म्हणजे प्लेन आपला कपडा बाहेर व्यवस्थित निघणार आहे. बघा आता दोन्ही पण पार्ट माझे रेडी झालेले आहेत. पुढचा जो पार्ट आहे डावा आणि उजवा दोन्ही पण पार्ट इथे माझे रेडी झाले. याला आपल्याला काय करायचे, खालच्या साईडने टिप मारून घ्यायची आहे व्यवस्थित प्रॉपर, जेणेकरून पूर्ण कपडा जो आहे तो प्लेन राहील. आता इथे शिलाई मारून झाल्यानंतर साईडचं कट करून टाकायचं आहे आणि हा जो पार्ट आहे याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही पार्ट माझे इथे जॉईंट झालेले आहेत, डावा आणि उजवा. याला व्यवस्थित प्रेस करून घेऊयात.